व छत्रपती शिवाजी महाराज पुढे येत आहेत. खदखदली धरणी झाली आकाशवाणी सह्याद्रीच्या ओटी, जन्मला शूर मर्द मराठा सईबाई पोटी. अरे गडगडले आसमान, मुघलशाही सुटली बेभान, ठेवले अखंडित राज्य, गर्वाने म्हणती माझा हिंदुस्थान. राजा हा बहुजनांचा, बहुजनांची आहे ती शान, राजा हा महाराष्ट्राचा, तुझा अभिमान, तुझा अभिमान. 14 मे 1657 शिवबा घरी आज बाळ शंभू जन्मला, आज आनंदी आनंद झाला. आणि अवघ्या 2 वर्ष 4 महिने 2 दिवसाचे असताना 5 सप्टेंबर 1659 खानाच्या भेटीसाठी प्रतापगडावर राजे गेलेले असताना माझ्या सईने शेवटचा श्वास घेतला. 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन असतो, पण तोच स्वराज्याच्या थोरल्या राणी साहेब यांचा स्मृती दिन आहे. बाळ धाराऊकडे सोपवलं, जिच्या दुग्धामृताच्या धारांवर माझा शंभू राजा वाढला, म्हणून तर तिचं नाव धाराऊ धाराऊ. मासाहेब आपल्या नातवाला संस्कृताची संथा देत आहेत. अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. देहातून देवाकडे जाताना देश लागतो, त्या स्वराज्याचे आपणही काही देणे लागतो. मासाहेब छोट्या शंभूसोबत आग्र्याला बादशहाच्या वाढदिवसाला जाण्याचा विचार केला आहे, पण राजेसाहेब लहान लेकरू आहे हो, काळजी घ्या. राजेसाहेब, आबासाहेब, साऱ्याच मावळ्यांच्या ढाल हातात आहे, माझ्याच पाठीवर ढाल का? शंभूबा, स्वराज्याच्या उभारणीत हे आम्ही जाणलंय की आपल्यावर वार करणारे परकीयांच्या तुलनेने आपलेच जास्त असतात. समोरचा वार झेलता येतो शंभूबाळ, पण पाठीवर होणारा वार अकल्पित असतो, त्यापासून आपलं संरक्षण हेच पाठीवरची ढाल करेल. बादशहाच्या दरबारात पोहोचताय. बादशहाने केलेला अपमान राजाला सहन झाला नाही. राजा कडाडलाय, मैं बादशाह की हजूरी नहीं करता. संभाजीची आणि बादशाहची नजरेला नजर होती आहे. संभा, आमच्या पैलवानांशी कुस्ती खेळतात का? नाही, मी अशी साधी सुधी कुस्ती करत नाही बादशाह. खेळणार, हो मी खेळणार, मी एकच अखेरची कुस्ती खेळणार आणि तीही तुमच्याच बरोबर. राजांनी पेटारातून सुटका केली. संभाला काशीलाच ठेवलं. तापानं फणफणणारा संभाजी वाटेत दगावला अशी अफवा पसरवली. यथावकाश संभा स्वराज्यात पसरला. या अफवेनं इतिहास घडवला. अण्णाजी दत्तो, मोरोपंत पिंगळे, महाराणी सोयराबाई आणि राजाराम यांच्यात संवाद आहे. पंत, माझा राजाराम मराठ्यांचा दुसरा छत्रपती झाला पाहिजे अशी रणनीती आखा. होय राणी साहेब, तुमचाच राजाराम गादीवर बसेल.
शंभूराजे आणि येसुबाई यांचं हितगुज चालू आहे. राणी सरकार, अहो जेव्हा मी युद्धप्रसंगी बाहेर असतो तेव्हा तुमच्या मनात काय घालमेल असते, जरा कळवा की आम्हाला. राजे, अहो चार चिमण्या कावळे एकत्र येतात, आपलं घरटं बांधतात, लेकरांना जन्माला घालतात. आपणही काही तेवढंच करावं काय? और आपण मनुष्य प्राणी आहोत आणि एवढेच नव्हे तर स्वराज्याचा प्रपंच उभा करण्यासाठी तुम्ही बाहेर जातात.
वेळ संपला.
तुमचा सदैव माझ्या मनात अभिमान आहे. राजे, अण्णाजी आणि मोरोपंतांना एकदा समज देऊनही स्वराज्यद्रोही कारवाया चालूच ठेवल्या. स्वराज्याच्या आड येईल तो आमचा शत्रू, त्याला एकच शिक्षा, मृत्यूदंड. अण्णाजी दत्तो मोरोपंत मृत्यूदंडाला सामोरे गेलेत. अरे ज्यांनी 100 युद्ध केली, सदैव यशाच्या शिखरावर राहिले, बुऱ्हाणपुरातून स्वराज्याची तिजोरी भरली, बालवयात बुधभूषणम 7 शतक ग्रंथ लिहिले, अशा ज्ञान विज्ञान अध्यात्म संपन्न शूरवीर धाडसी पराक्रमी माझ्या राजाला स्वकीयांनीच घात करून पकडलं.
वेळ संपला.
मुकर्रब खान, मुकर्रब खान, कहा है तुम्हारा बुरहानपुर में लूटा हुआ खजीना? कहा है तुम्हारा बुरहानपुर में लूटा हुआ खजीना? स्वतःच्या बुढ्या बापाच्या अंगाला कैद करून त्या बुढ्या अंगाला विषाची मालिश करणारी आहे आमच्या मराठ्यांची खानदान. भावांच्या पिढीत खंजीर खुपसून राजविलास भोगणारी नाही आमच्या मराठ्यांची अवलाद. मरेल पण स्वराज्याच्या तिजोरीच्या ऱ्हासाबद्दल बरं शब्द बोलणार नाही. बादशाह, ये आपके ऊपर देखता है, निकाल दो इसकी आंखें. अरे औरंग्या, माझ्या एकट्याचे दोन डोळे काढशील, पण जेव्हा माझ्या स्वराज्यावर चालून जाशील तेव्हा माझ्या मिळेल जान कुर्बान दृष्टी माझ्या हजारो लाखो मर्द मराठी मावळ्यांना. अरे बहुत बोलताय कवीजी, एखादी कविता सुनवा. यावन रावण की सभा शंभू बंद बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेल रणरंग. राजन हो तुम साचे, खूब लढाई तुम जंग, तो तुम तेज निहारी तख्त तेजो अवरंग. कट्टरता अशी असावी मैत्रीमध्ये, गद्दारीला कुठेच थारा नसावा, मरणापर्यंत दोस्ती निभावेल असा कवी कलशासारखा एखादा दोस्त असावा, एखादा दोस्त असावा. अरे अरे बहुत बोलताय, निकाल दो इसकी जिव्हा. अरे औरंग्या, काढशील माझी एकट्याची जीभ, पण जेव्हा माझ्या स्वराज्यावर चालून जाशील त्यावेळेस माझ्या लाखो मर्द मराठींच्या विषारी जिव्हा तुला डंक केल्याशिवाय राहणार नाही. कवीजी शेर सुनाओ. हाथी घोड़े तोफ तलवारें फौज तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा शंभू राजा मेरा आप भी सबसे भारी है.
संभाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज की.